अखिल भारतीय राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघ यांच्याकडून कमिशन वाढ करणे, धान्य मोजून व स्वच्छ मिळणे, धान्याचा कट्टा पन्नास किलो पाचशे ग्रामचा असावा, वाहतूक ठेकेदाराकडून गहू व तांदूळ एकाच दिवशी देण्याची व्यवस्था करण्यात यावी, रेंगाळलेली ऑनलाईन कामे तात्काळ होणे, गोदामातून धान्य बारदाण्यात मिळावे, एन पी एच केशरी कार्ड धारकांना धान्याचा लाभ मिळावा, कमिशनचे पैसे दरमहा पाच तारखेला दुकानांच्या खात्यात जमा झाले पाहिजेत. विविध मागण्यांसाठी आज तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
संघाचा डी एन पाटील, तुम आगे बढ़ो. नाही केली. पन्नास रुपये वाढीचा आमचा मार्जिन मनीचा नाही का प्रश्न होता. मंत्री महोदयाने आणि मंत्रालयाच्या लेवलला नाही का त्यांनी आश्वासन दिलं, त्याची सकारात्मक नाही का चर्चा झाली, परंतु तो प्रश्न नंतर त्यांनी नाही का गोल बस्त्यात ठेवला, ते तसाच ठेवलेला आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत आणि तालुक्याच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर इथं आमच्या नाही का ऑनलाईनची बरीच कामे नाही का रेंगाळत पडलेली आहे. आम्हाला जे धान्य येते गोडाऊनमधून तर वेळेवर धान्य येत नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अगोदर नाही का गहू पाठवतात आणि तांदूळ नंतर पाठवतात. आमची मागणी अशी आहे की गहू आणि तांदूळ हा नाही का दोन्ही नाही का एकाच दिवशी पाठवायला पाहिजे. धान्य आमच्या दुकानात नाही का आल्याच्या नंतर इपोज मशीनमध्ये धान्य यायला आठ दिवस लागतात, तोपर्यंत ते धान्य नाही का आठ दिवस आम्ही सांभाळत बसतो. लोकांना असा गैरसमज होतो की बाबा नाही का धान्य आलंय पण दुकानदार वाटणार आलाय. दुकानदाराची कुठली चूक नसती, थोडंफार नाही का चूक असेल ते तर आम्ही मान्य करू, पण प्रशासनच प्रशासनच जर आम्हाला नाही का वेळोवेळी सहकार्य करत नसेल तर दुकानदार काय करणार आहे त्याला? आणि आम्हाला गोडाऊनहून धान्य येते वेळेस नाही का बारदाण्यामध्ये नाही का धान्य यायला पाहिजे, जूटमध्ये. म्हणजे अगोदर आपण नाही का सुती बारदाना, तर ते प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये, तर प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये आलेलं धान्य त्याला हवा लागत नाही, गुंडून गेल्यासारखं राहतं. आणि इतर ज्या मागण्या काय आहेत ते त्याच्यात आहेत, कमिशनमध्ये वाढ होणं, स्वच्छ नाही का आम्हाला नाही का धान्य भेटायला पाहिजे. स्वच्छ म्हणजे थोडक्यात नाही का धान्य हे चांगलं म्हणजे नाही का चांगल्या दर्जाचं धान्य असावं, जेणेकरून नाही का त्याच्यामध्ये नाही का गोडाऊनहून उचलते वेळेस नाही का हे भेसळ कर ते भेसळ कर आणि ते सगळं खापर नाही का आमच्या दुकानदारावर पडतं.